महाड तालुक्यातील आंबेशिवथर येथे धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तुषार तुकाराम येणुपुरे, राहणार महाड, याने आपल्या मित्राला तुळशीराम चंद्रकांत गायकवाड या स्वादाच्या भरात पुलावरून कार नदीच्या पाण्यात ढकलून दिल्याने त्याचा मृत्यू झाला. गेल्या तीन दिवसांपासून तुळशीराम बेपत्ता होता. याबाबत त्याच्या आईने महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तपासादरम्यान ही खुनाची घटना उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार तुळशीराम गायकवाड, रोशन सखाराम येणुपुरे, गणेश सुतार आणि तुषार येणुपुरे हे चौघे मित्र कुंभे शिवथर येथून किराणा माल घेऊन आंबे शिवथरकडे जात होते. यावेळी त्यांच्यात वाद झाला. वादाच्या भरात तुषारने तुळशीरामला पुलावरून नदीत ढकलले. इतकेच नव्हे तर इतर मित्रांनाही जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचे पोलिसांनी नोंदवले आहे. या प्रकरणी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात आरोपी तुषार तुकाराम येणुपुरे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. या घटनेमुळे मित्रांमधील वैरत्व कोणत्या थराला जाऊ शकते हे अधोरेखित झाले असून महाड तालुक्यात या प्रकरणाची मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.